मित्रांनो, डावरी म्हणजे हुंडा. हुंडा मागण्याची परंपरा फार पुराणी आहे. कित्येक वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. यातूनच डावरी डेथची केस बनते. जर कोणत्याही महिलेची पैसे मागण्याच्या कारणावरून सासरी हुंड्यापायी छळ करून तिचा मृत्यू होतो, त्याला डावरी डेथ म्हणतात. डावरी डेथच्या संपूर्ण केसेस ह्या खऱ्या असतात असे मी म्हणत नाही, पण खरोखरच काही केसेसमध्ये सासरच्या मंडळीचा तिच्यावर अन्याय होतो आणि ती by burning, by hanging, by poisoning, by murder यापैकी कोणत्याही कोणत्या ना कोणत्या तरी कारणास्तव सात वर्षाच्या आत घटना घटित होते. अशा परिस्थितीत डावरी डेथची केस होते. एखादी महिला आजारी आहे, तिचा मृत्यू झाला, ही गोष्ट वेगळी आहे, अलग आहे. काही नैसर्गिक आपत्ती आली, वीज पडली, भूकंप झाला आणि महिला मृत्यू झाली, ही गोष्ट वेगळी आहे. पण विवाहिता कोणत्याही कारणाने सुसाईड करणे, तिचा मृत्यू होणे, अशा केसला डावरी डेथ मानल्या जाईल. अशा परिस्थितीत तिच्या नवऱ्यावर, नातेवाईकावर कोणत्या ना कोणत्या कारणामध्ये समावेश होता असे जर सिद्ध झाले तर यामध्ये शिक्षा फार कठोरात कठोर आहे. लवकर जामीन मिळत नाही, डायरेक्ट जेलमध्ये टाकले जाते आणि कोर्टात सुनवाई नंतर केल्या जाते. त्याची काही गलती आहे का नाही हे पाहिले जात नाही किंवा सासूबाई, दीर, ननंद याची गलती ह्या गुन्ह्यात इन्व्हॉल्वमेंट आहे का नाही हे पाहिल्या जातच नाही. संपूर्ण कुटुंबाचे कुटुंब कसं उद्ध्वस्त होतं, आत्महत्या केलेल्या महिलेच्या मुलीचं मुलांचं करिअर खराब होतं, याबाबतचा आपला kayda vision ह्या चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ अपलोड केला आहे, तो आवर्जून पहा.